तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे सुष्मिताच्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे हरतालिका 6 सप्टेंबर आणि उद्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. तर सकाळी मी उठले 5:30ला वगैरे आणि आज मुहूर्त होता 6 ते 8 पूजेचा. त्यामुळे लवकर उठून मला असं वाटलं की आहोंना पण ऑफिसला जायचं आहे, त्याच्यामुळे म्हटलं आपण लवकर आवरून सगळं व्यवस्थित आवरून मग पटकन पूजा करून घ्यावी, म्हणजे आपलं कामही होतील आणि पूजा देखील होईल छान. तर मग सगळं घर आवरलं वगैरे छान आणि त्याच्यानंतर सकाळी स्वयंपाक केला वगैरे आणि छान पूजा केली आणि तुम्हाला पुढे दिसेलच पूजा, खूप सुंदर पूजा झाली आणि खूप छान पण वाटते. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा आणि तुम्ही नक्की पुढे पहा तर कशी पूजा केली आणि मी कसं काय काय काम वगैरे केलं. पण सगळ्यात महत्त्वाचं, लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर नक्की करा आणि शेवटला कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि आज कशी दिसते ती ते नक्की कमेंट करून सांगा. चला ब्लॉग कंटिन्यू करूयात.
हरतालिकेची पूजा मी दरवर्षीच खूप मनोभावे करते आणि ही पूजा प्रत्येक स्त्रीसाठी खूप महत्त्वाची असते, कारण आपण ही पूजा आपल्या नवऱ्यासाठी, त्याच्या दीर्घायुष्यासाठी आपण ही पूजा करतो आणि हे मी दरवर्षीच करते आणि मला खूप छान वाटतं आणि मी खूप मनोभावे करते आणि उपवास देखील असतो.
तर मंडळी, माझी पूजा झालेली आहे आणि सकाळी उठले होते 6 वाजता, तर तसं तुम्हाला मी मगाशी म्हटलं. तर आता सर्व झालेलं आहे आणि आता चहा वगैरे करून घेते आणि आहोंसाठी नाश्ता, चहा चपाती. आणि मी सकाळीच उठून सगळं ऑलरेडी करून ठेवलं, म्हणजे भाजी वगैरे करून ठेवली त्यांच्यासाठी, म्हणजे आल्यानंतर परत करत बसायला नको पुन्हा पुन्हा ते. तर मग मी सकाळी उठूनच सगळं खिचडीसाठी म्हणजे उपवासासाठी थोडीशी तयारी करून ठेवली आणि त्यांच्या नाश्त्याची पण तयारी करून ठेवली. माझी भाजी पण तिकडे झालेली आहे, तर बटाट्याचीच भाजी केलेली आहे मी. आणि आज पहिल्यांदा खूप भारी वाटते, कारण मी पहिल्यांदा साडीमध्ये काम करते. म्हणजे गावाला तिकडे एकदा काम होतं त्यावेळेस, म्हणजे सॉरी, जागरण गोंधळ होतं त्यावेळेस केलं होतं, पण असं पहिल्यांदाच घरामध्ये साडी घालून काम करते, तर खूप भारी वाटतंय. तर चला मी आता चहा ठेवते आणि पटापटा चपाती करून घेते. तर भाजी देखील आपली झालेली आहे मस्तपैकी, तुम्ही पाहू शकता बटाट्याची भाजी केलेली आहे. एका साईडला चहा ठेवते आणि एका साईडला चपाती पटकन लाटून घेते. मला चपात्या काही दोनच करायचे, त्याच्यामुळं काही फास्टमध्ये होऊन जाईल. पीठ पण मळून ठेवलं होतं मी, म्हटलं की एक्स्ट्राचंच मळून ठेवा, म्हणजे थोड्या वेळाने दुपारी परत म्हणजे 11-12 वाजता जेवण करायचंच आहे, मग त्यावेळेस परत गरम गरम लाटता येईल. मग पुन्हा पुन्हा कशाला करत बसायचं, त्याच्यामुळं आधीच करून घेतले. छान पूजा झाली, खूप मस्त वाटते आज हरतालिका आहे. दरवर्षी मी खूप मनोभावे पूजा करते हरतालिकेची. आणि आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी कशी दिसते ते पण सांगा कमेंट करून. आणि तुम्ही पण हरतालिकेच्या म्हणजे मुलींना विचारते, ज्या कुमारिका आहेत आणि ज्यांचं लग्न झालं आहे त्यांना विचारते, तर तुम्ही देखील करता का हरतालिकेची पूजा आणि तुम्हाला कसं वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा.
मलाही आवडेल, कारण ऑलमोस्ट सगळ्याच मुली करतात आणि उपवास असतो आणि तो आता उद्याच डायरेक्ट सोडायचा असतो ज्यावेळेस गणपती बाप्पा बसतील. आणि आपल्या घरात देखील गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. दोन्ही साईडला आगमन होतं, म्हणजे माझ्या माहेरी पण होतं आणि इकडे सासरी पण होतं. सासरी आम्ही इकडे माझं लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा बसवायला सुरुवात केली, पण माझ्या माहेरी आम्ही लहान असल्यापासून तिकडे गणपती बसतोय, त्यामुळं आम्हाला खूप भारी वाटतं. त्यामुळं मला तर पहिल्यापासूनच ती एक्साइटमेंट असते गणपती बाप्पाची. मलाच काय, प्रत्येक सगळ्यांनाच, तुम्हाला पण आगमनाची खूप म्हणजे एक वेगळंच वातावरण तयार होतं ज्यावेळेस गणपती बाप्पा बसतात त्यावेळेस. आणि खूप छान वाटतं, प्रसन्न वातावरण असतं, आनंदी वातावरण असतं आणि खूप काही काही बाप्पासाठी करू वाटतं. त्यामुळं खूप मजा येते ज्यावेळेस गणपती बाप्पाचं आगमन होतं आणि एक वेगळाच आनंद, वाईट गोष्टी सगळ्या निघून जातात, छान आनंद घरात पसरतो. आणि आपल्या सोसायटी, मी जिथे राहते त्या सोसायटीमध्ये पण गणपती बसणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये पण मजा येणार आहे. छान छान काय काय खेळ असणार आहे काय वगैरे ते सुद्धा बघायला मिळणार आहे. तर चला मी चपात्या करून घेते. मग एक चपाती लाटून झालेली आहे बोलता बोलता, आता एकच राहिलेली आहे. चहा वगैरे पितो आणि मग मी जाईल मम्मीकडे थोडंसं, आज मम्मीलाही भेटेल. तर चला. जरा मग कसं वाटतंय सकाळ सकाळ पूजा झाल्यानंतर?
खूप छान.
आणि तुम्हाला विश्वास होता का मी सकाळी लवकर उठायला इतक्या?
वाटलंच नव्हतं मला एवढं सकाळचं मुहूर्त आहे म्हणल्यावर इतकं सकाळी लवकर उठून पूजा वगैरे होईल, मला एवढं लवकर नाश्ता भेटेल.
<laughs> कसं वाटतंय पण मग?
एकदम छान.
कशी केली पूजा मी?
एकदम छान, एकदम मस्त अशी एकदम
रांगोळी.
प्रथेला सांभाळून वगैरे रांगोळी वगैरे काढून छान अशी पूजा केली.
मी कशी दिसते पण हे सांगितलंच नाही तुम्ही.
ही ते एकदम राजकन्या असल्यासारखं दिसते.
आणि आमच्या हो सकाळ सकाळच आत्ता काम करत बसलेले आहेत. त्यांचं सकाळीच काम झालं, माझी पूजा वगैरे झाली आणि आहोंचा आशीर्वाद पण घेतला, आत्ता पण घेते. <laughs> मी ऑलरेडी घेतलेला होता, पण आम्ही काही दोघांनी व्हिडिओ वगैरे घेतला नाही, त्याच्यामुळेच मी आत्ता त्यांचा परत एकदा आशीर्वाद घेतला. तर चला मी माझं काम आवरते. आज आपल्याला गणपतीचं पण डेकोरेशन करायचं आहे, राईट? तर आम्ही खूप छान कन्सेप्ट डोक्यात आहे आमच्या, तर आम्ही खूप छान प्रकारे आज डेकोरेशनचंच सगळं बघणार आहोत.
तर दोघांचं जेवण झालं छान आणि आम्ही म्हणजे मी वडे तळले होते, साबुदाणे वडे केले होते आणि आहोंसाठी बटाट्याची भाजी, चपाती वगैरे केली होती. पण ते करण्याअगोदर, ते जेवण जेवण अगोदर मी ठरवलं होतं की आधी स्केच काढून घ्यावं. तर मी स्केच काढून घेतलं, म्हणजे मग पेंटिंगला आम्ही नंतर निवांत जेव्हा सामान आणायचे ते नंतर आणून करू शकतो.
बघ इकडं.
तर इथं आहोंनी माझा छान व्हिडिओ घेतला स्केच करतानाचा. आणि मला चित्र काढायला खूप आवडतंच पहिल्यापासून. जेव्हा माझा मूड येतो तेव्हा मी असे वेगवेगळे ड्रॉइंग्स काढतेच. पण पोस्टर बनवायचं होतं, त्याच्यामुळं मी असं छान माझी ड्रॉइंग कला इथे दाखवली आहे. आणि ड्रॉइंग तर काढून झालीच, त्याच्यानंतर छान वडे देखील खाल्ले. आणि पुन्हा एकदा तुम्हाला मी माझे स्केच दाखवते इथे. तर चला व्लॉग कंटिन्यू करा.
तर दुपारी चांगलं जेवण केलं, त्याच्यानंतर थोडीफार तयारी केली आणि तुम्ही पाहिलंच मी ड्रॉइंग वगैरे काढत होते डेकोरेशनसाठी. पण त्याच्यानंतर आठवलं काही सामान मिसिंग आहे, थोडंसं सामान पाहिजे आणि त्याच्यामुळं आम्ही चाललो आहे आता सामान आणायला. जे काही सामान लागणार आहे, जे काही नाही आहे घरामध्ये ते सामान आणायला चाललो आहे. मग घरी आल्यानंतर आम्ही मग बाकीचं डेकोरेशन वगैरे करू. अजून फक्त छोट्या छोट्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि सोसायटीमध्ये पण छान गणपतीची तयारी सुरू झाली. ती मी दाखवेलच येताना की ऑलमोस्ट त्यांचं ते आता स्टेज वगैरे बांधायचं काम चालू आहे. आणि इकडे आमचे आहो पण छान दिसत आहेत. सकाळी <laughs> सकाळी ते टी शर्टवर होते ना, आता मस्त रेडी वेडी होऊन निघालेत. सकाळी त्यांचं सकाळी सकाळी काम सुरू झालं होतं. तर चला. हां
मग म्हणलं राव हे मॅच होत नाही, मग परत म्हणलं चला ब्लॅक टी शर्ट ब्लॅक शर्ट टांगलेला आहे, घालून घेऊ.
हां, म्हणून म्हणून मेवणीसोबत मॅचिंग केलं.
ब्लू वर घालून आलो असतं त्या ब्लू सोबत मॅच झालं असतं.
हां, आणि इथं आल्यानंतर मला ट्रॉफीज पाहिलं ना खूप भारी वाटतं. बॅकग्राऊंड व्हॉइस इग्नोर करा. तर मी घरात आलेले आहे
ती ट्रॉफी दाखवतीये, मला दाखवतीये.
आणि इकडं कोणत्या टायमिंगला ब्रश करतात बघा. वाजलेले आहेत 5:30 आणि आत्ता ब्रश करतायत हे. अलग ही टायमिंग आहे बॉस. चला मी निघते, बाय बाय.
Bye bye. एक रुमाल तुला आणलं. हळदी कुंकू लागते का बघ? हळदी कुंकू आहे. वाती लागतात का यातलं? जास्त नाही तुला काढायला फुले दारात पावल्या टाक. लागतंय का?
नाही. तर इथं तुम्ही बघू शकता. तर इथं गणपती बाप्पा मी आणलेला आहे आणि आता मी ह्याला पेंट करत आहे. माझी इच्छा होती की गणपती बाप्पांना मी स्वतः पेंट करणार. तर बघा तुम्ही शेवटला मी आता पूर्ण गणपती बाप्पांना छान सजवणार आहे. तर मी इथं आता सुरुवात केलेली आहे. तर व्हिडिओच्या शेवट बघायला विसरू नका, म्हणजे व्हिडिओ स्किप करू नका. तर तुम्हाला दिसेल मी इथं कशी पेंट करते गणपती बाप्पा आणि आमचा गणपती बाप्पा कसा छान सजवते ते नक्की पूर्ण बघा. तर चला आता डायरेक्ट मी तुम्हाला गणपती बाप्पा सजवलेला दाखवते.
जसं मी तुम्हाला म्हटलंच की मी गणपती बाप्पांना स्वतःच्याच हाताने रंगवणार होते.
इथं जरा आमची पेंटिंग सुरू झाली आहे छान.
मला खूप इच्छा होती. इवन मला गणपती बाप्पा पण स्वतःच्या हाताने तयार करायचे होते, पण काही कारणास्तव आम्हाला वेळ भेटला नाही आणि त्याच्यामुळे आम्ही असं ठरवलं की असं रेडीमेड गणपती बाप्पा आणायचे आणि त्याला त्याचं त्याला आपण स्वतः सजवायचं.
इकडे बाप्पा.
मग आहोंनी असे छान गणपती बाप्पा आणले होते आणि दोघांनाही खूप इच्छा होती की स्वतःच्या हाताने रंगवायचं. मग मी रंगवला काही गणपती आणि थोडासा गणपती आहोंनी रंगवलं. दोघांचंही फर्स्ट टाईमच होतं. आम्ही फर्स्ट टाईमच असं काहीतरी करत होतो, याआधी कधीच केलं नव्हतं. पण हा एक्सपिरियन्स खूप छान होता, खूप भारी वाटत होतं. कारण मग ऑलरेडी रेडीमेड गणपती असाच आणण्यापेक्षा जी मजा आपण स्वतः करण्यात आहे ती कशातच नाही. आम्हाला खूप भारी वाटत होतं आणि त्याच्यात आम्हाला आनंद पण वाटत होता आणि अजिबात कंटाळा वाटत नव्हता. खूप आम्ही एन्जॉय करत करत हे काम करत होतो. त्यानंतर आम्हाला डेकोरेशनचं पण करायचंच होतं. त्यासाठीच आम्ही साहित्य आणायला बाहेर गेलो होतो. तर जे जे साहित्य लागत होतं ते साहित्य घेऊन आलो. आणि इकडे आहोंची तुम्ही स्माईल बघू शकता, किती आनंद होतो आहे त्यांना गणपती बाप्पा रंगवताना. मलाही खूप आनंद होत होता आणि खूप छान प्रकारे लक्ष देऊन गणपती बाप्पा रंगवत होते. आणि हे करताना खरंच असं वाटत होतं की जे स्वतः इतके सारे गणपती बाप्पा बनवतात, गणपती बाप्पाची मूर्ती बनवतात, प्लस त्यांना रंगवतात छान प्रकारे, तर किती मेहनत लागते हे आम्हाला कळालं. आणि आपल्याला असं वाटतं की सिम्पल गोष्ट आहे, पण अजिबात सिम्पल गोष्ट नाही आहे, इझी नाही आहे. त्याला खूप वेळ लागला. जवळपास आम्हाला 2-3 तास फक्त ते गणपती बाप्पा रंगवण्यातच गेले. त्याच्यानंतर मी तुम्हाला जसं दुपारी स्केच काढलं होतं तुम्हाला माहितीच होतं, तर ते त्यातला रंगवायचं बाकी होतं. आणि इकडे तुम्ही पाहू शकता माझा ऑलमोस्ट गणपती बाप्पा चं जे मी रंगवत होते ते होतच आलं होतं.
तुझं काय वापरू हातासाठी?
आणि एका साईडला आहोंनी मग जे मी स्केच केलं होतं ते रंगवायचं काम आणि त्याला फिनिशिंग करायचं काम आहोंनी हाती घेतलं होतं. कारण वेळ खूप कमी होता आणि कामं भरपूर होती, त्याच्यामुळं मग दोघांनी मिळून कामं वाटून घेतली आणि खरंच खूप भारी वाटत होतं. त्याच्यानंतर गणपती बाप्पा रंगून झाले आणि मग मी त्याला आम्ही काही डेकोरेशन गणपती बाप्पांना डेकोरेशन करण्यासाठी असे स्टिकवाले छान टिकल्या टाईप म्हणा किंवा असे डायमंडसारखं आम्ही आणलं होतं, जेणेकरून अजून उठावदार दिसतील. तर तेच मी खूप लक्षपूर्वक त्याला चिटकवायचं काम करत होते. आणि ते जेव्हा चिटकवलं त्याच्यानंतर ते गणपती बाप्पाला एक वेगळाच लूक आला. त्याच्यानंतर चमकी वगैरे पण आणली होती. असं छान म्हणजे मला जितकं इनोव्हेटिव्ह करता येईल तितकं इनोव्हेटिव्ह करायचा प्रयत्न करत होते. लिटरली 2-3 तास लागले मला हे सगळं करायला. आणि आहोंचं तर काम सुरूच होतं एका साईडला स्केचवर. स्केच जे काढलं होतं, पोस्टर जो बनवायचा होता तो आम्ही दोघांनी मिळून कन्सेप्ट निवडला होता. कारण म्हटलं दरवेळीच फुलांचं डेकोरेशन आपण करतोच, थोडं काहीतरी युनिक करूयात. आणि सगळी लोकं असं म्हणजे नारळाचं करा किंवा मागे असं देवाचं चित्र वगैरे ते करतातच, पण आपल्या डेकोरेशनमधून लोकांना काहीतरी संदेश केला पाहिजे असं आम्ही ठरवलं होतं. त्यामुळे ही आम्ही कन्सेप्ट निवडली. तुम्ही त्याचा व्हिडिओ पाहिलाच असेल, मी इंस्टाग्रामला पोस्ट केलेला आहे आणि त्याला तुम्ही खूप प्रेम देखील देत आहेत. आणि खरंच तुमचे कमेंट्स वाचून देखील मला फार छान वाटलं. तुम्ही इतके छान छान कमेंट्स टाकलेत त्याला आणि खरंच माझे विचार तुमच्यापर्यंत पोहोचत आहेत आणि ते तुम्हाला आवडत आहेत.
हे पाहून मला खूप छान वाटलं. आणि अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता हा पूर्ण लुक आहे आमच्या गणपती बाप्पाचा. तर आमचे गणपती बाप्पांना आम्ही कसं सजवले आणि कसं आम्ही रंगवलं हे तुम्हाला आवडलं का ते नक्की कमेंट करून सांगा. ते झाल्यानंतर मग मी आहोंना मदत करायला बसले आणि आहोंनी मला एक चॅलेंज दिलं होतं दिवसभर, जसं मी कॅप्शनमध्ये टाकलंच होतं, दिवसभर मी आज साडीमध्ये सर्व काम केलं होती. रात्रीचे जवळपास आत्ता 10:30 10:45 वाजलेले होते, तरी आमचे कामं अजून पेंटिंगचं खूप जास्ती बाकी होतं. मग आम्ही दोघांनी मिळून केलं आणि खरंच दोघांनी मिळून जे काम करण्यात मजा आहे ना ते एकटे करण्यात नाही. आणि हसत खेळत आम्ही गप्पा मारत हे काम करता करता कधी पटकन कंप्लीट झालं कळलंच नाही. तर जवळपास 11 11:30 वाजले होते आम्हाला हे सगळं कंप्लीट करण्यासाठी. माझा तर आज उपवास होता, मग मी छान वडे वगैरे तळले होते.
तर मंडळी आत्ता वाजलेत रात्रीचे 11 आणि आम्ही फार दमलो आहे. आहो पण आमचे खूप दमले, तुम्ही त्या चेहऱ्यावर पाहू शकता. आणि आमचा गणपती बाप्पा खूप छान दिसतोय आणि ड्रॉइंग पण आमचं कंप्लीट झालेलं आहे. तर मी तुम्हाला ड्रॉइंग दाखवते. मग आम्ही असं ठरवलं आहे की कधी मॉर्निंगला सकाळी सकाळी उठून आता 4-5 वाजता उठून सगळं छान डेकोरेशन करायचं. डेकोरेशन आता काहीच नाही राहिलं, फक्त लावायचे कामं करायचं. टेबल वेबल लावून फक्त ते आता पोस्टर बिस्टर सगळे रेडी करून ठेवले, गणपती बाप्पा छान सजवून ठेवलेले आहेत, फक्त मांडायचं काम करायचं. त्याला अर्धा पाऊण तास खूप झाला, त्याच्यामुळे आम्ही सकाळीच ते करणार आहे, कारण आता अजून केलं तर आम्ही खूप जास्त थकून जाऊन सकाळी उठायचं नाही. आणि इथे आमचं ड्रॉइंग कंप्लीट झालेलं आहे. तर आता डायरेक्ट डेकोरेशन आहे. आता पसारा पण भरपूर पडलेला आहे आणि इकडे गणपती बाप्पा. तर चला पुढचं डेकोरेशन तुम्हाला डायरेक्ट आता दाखवतेच मॉर्निंगलाच. तर ब्लॉग अजून संपलेला नाही आहे, कंटिन्यू करा.
जसं मी म्हटलंच होतं की रात्री आम्ही खूप दमलो होतो आणि 11:30 11:45 वाजले होते आणि मला दुसऱ्या दिवशी सकाळी उठून खूप सारी कामं होती, कारण गणपती बाप्पाचं आगमन होणार होतं आणि मला पुरणपोळीचा स्वयंपाकही देखील करायचा होता. मग त्याच्यामुळं आम्ही सकाळी पहाटे जवळपास 5:30 5:45लाच उठलो आणि मी माझं आवरलं आणि मग पहिलं आम्ही डेकोरेशन करायला घेतलं. ही दुसरे म्हणजे 7 सप्टेंबरला सकाळी सकाळी उठून आम्ही 6 वाजता ही डेकोरेशन <laughs> करायला घेतलं होतं. आणि तुम्हाला मध्ये मी डान्स करताना दिसत आहे, कारण मध्ये थोडंसं मस्ती पण झाली पाहिजे, माझी मस्ती पण चालली होती. मग आम्ही डेकोरेशन आधी कंप्लीट करायचं ठरवलं, जेणेकरून मग मला नंतर माझा स्वयंपाक वगैरे करता येईल आणि मला साडी वगैरे पण घालायचं होतं, मला स्वतःचं देखील आवरायचं होतं. मग एक 7 सव्वा 7पर्यंत आमचं डेकोरेशन पूर्ण आवरून झालं. तर सिम्पल पण छान पण एक संदेश देणारं असं आम्ही डेकोरेशन केलं होतं. तर तुम्हाला आवडलं का ते नक्की कमेंट करून सांगा, आमची कन्सेप्ट आवडली का. आणि त्याच्यानंतरचा त्याच दिवशीचा जे काही आम्ही पुढचं जे व्लॉग आहे म्हणजे गणपती बाप्पाचं आगमन, हे तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये बघायला भेटेल. त्यामुळे लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.